स्टेशन रोड मित्रमंडळतर्फे माता रमाई जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील दशेरा मैदान चौक या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्ताने धुळे शहरातील स्टेशन रोड मित्रमंडळाच्या वतीने दशेरा मैदान या ठिकाणी या चौकात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात येत असते. सदरचे हे तिसरे वर्ष असून आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी माता रमाई त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तदनंतर भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदविला. तर यावेळेस रक्तदात्यांना भेटवस्तू त्याचबरोबर प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी महिला वर्गाने देखील या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविला. तर असे अनेक प्रकारे समाजहित उपक्रम स्टेशन रोड मित्रमंडळतर्फे राबविण्यात येत असतात.
सर्वांना मानाचा जय भीम. सालाबादाप्रमाणे यावर्षी स्टेशन रोड मित्र मंडळाच्या वतीने आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरीही या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद आंबेडकरी अनुयायांनी दिलेला आहे. तसेच सर्व मित्र परिवाराने धुळे शहरातून इथे हजेरी लावली आहे. तरी समाजातील ज्येष्ठ शंकरांना खरात यांनी इथं रक्तदान केलेले आहे. तरी सर्वांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो व आमच्या रक्तदान शिबिराला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे आम्ही धन्यवाद मानतो. स्टेशन रोड मित्र मंडळ सर्वांचा आभार राहील. जय भीम. तिसरं वर्ष पूर्ण होणार आहे आणि आमची रमाई जयंतीचा हा संकल्प आम्ही अजून अखंड पायंडा पूर्ण ठेवणार आहोत. जय भीम.
लिहून घ्या तुम्ही.
आज त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी स्टेशन रोड दसरा मैदान चौक या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे भव्य दिव्य अशा पद्धतीने आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन सालाबादाप्रमाणे याही वर्षी केलेले आहे आणि परिसरातील सर्व नागरिकांचे आम्हाला प्रतिसाद खूप चांगल्या प्रतीने मिळतो आहे. आणि दरवर्षी जो आमचा टार्गेट असतो जवळजवळ कमीत कमी 100 डोनर तरी आम्ही करतो आणि त्याच्यापेक्षा जास्ती होतात. ह्या वर्षी तो टार्गेट अजून तुटणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी स्टेशन रोड करून आमच्या आजूबाजूच्या परिसराकडून आम्हाला मिळतो आहे. समस्त स्टेशन रोड मित्र परिवाराकडनं हा कार्यक्रम आम्ही दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे करतो आणि यंदाचा हा आमचा तिसरा वर्ष आहे.